आज प्रकाशित होत असलेल्या Pashanache Pazar या पुस्तकाचे लेखक श्री विवेक गाडगीळ स्वतःचे मनोगत प्रकट करतील.
आजच्या या पुस्तकाच्या प्रकारासा प्रकाशनासाठी आपण सर्व इथे उपस्थित राहिलात याबद्दल पहिले आपले प्रथम आपले धन्यवाद. लेखकाचे मनोगत सांगणे खरं म्हणजे माझं जे काही मनोगत आहे ते पुस्तकात लिहिलेलंच आहे, तरी देखील थोडासा वेगळा विचार आपल्यासमोर मांडायचा आहे, हे खरं माझं मनोगत आहे. आजचं प्रकाशन आणि तेही माझ्या पुस्तकाचं, हा खरं म्हणजे माझ्या दृष्टीने अकल्पनीय कार्यक्रम आहे. कारण तसा माझा लेखकाचा किंवा लेखनाचा पिंड नाही, तसा मी गोष्टी वेल्हाळ आहे हे माझ्या मित्रपरिवारास चांगलंच माहिती आहे. व्यवसायानिमित्त दगड वाटी दगड माती विटा कॉन्क्रीट आणि लोखंड यामध्ये रमणारा माणूस आणि त्यांनी भरपूर लेखन केलेलं आहे, पण ते सगळं व्यवसायाच्या निमित्ताने आणि जवळजवळ पन्नास सत्तेचाळीस वर्षाच्या कारकिर्दीत जे झालेलं आहे ते सगळं इंग्रजीमधून झालेलं आहे. त्यामुळे प्रथम ज्या वेळेला हा विचार खरं म्हणजे पुस्तक रूपाने लिहावं असा माझ्या मनात कधीच आला नाही आणि त्या दृष्टीने मला एक दोन मुद्दे मांडायचे आहेत. इतिहास हा जरा तसा किचकट विषय, शाळेत असताना गोष्टीरूपाने आपण वाचलेला आहे, पण आजकाल इतिहासाबद्दल जी काही चर्चा चालू असते, जी काही त्याची चिरफाड चालू असते, राजकीय सामाजिक याच्यामध्ये जी काही त्याच्यावरती द्वंद्व निर्माण झालेली आहेत, त्यावरून मी खूप बरीच वर्ष विचार करत असतो की इतिहास आपण जो वाचला किंवा आपण जो वाचतो तो सत्य किती आणि असत्य किती, यावरती बरीच चर्चा व्हायला काही हरकत नाही. इतिहास लोक परत लिहितात, पूर्वीचा इतिहास न मानताना हेही आपण आता सध्याच्या जगात पाहतोच आहोत. त्या दृष्टीने मला नेहमीच वाटत आलेले आणि हे माझं मत आहे प्रामाणिक की इतिहास हा नेहमीच जेत्यांनी लिहिलेला आहे, जे जिंकले त्यांनी इतिहास लिहिला आणि तो त्यांनी स्वतःच्या फायद्यासाठी किंवा स्वतःच्या दृष्टीनेच लिहिला. त्यामुळे त्याच्यामध्ये सत्य असत्य किती हे तपासून पाहणे काळाच्या योगा ओघामध्ये फार कठीण होतं. हा एक मुद्दा झाला.
दुसरा मुद्दा असा आहे की तुम्हाला कल्पना आहे की सध्याची सामाजिक जी परिते परिस्थिती आहे त्याच्यामध्ये कौटुंबिक व्यवस्था ही आत्मकेंद्रित होत चाललेली आहे. नातेसंबंध दुरावत चाललेले आहेत. पूर्वी संबंध कुटुंब व्यवस्थेमुळे, एकत्र कुटुंब व्यवस्थेमुळे बऱ्याच गोष्टी या गोष्टी रूपाने एकमेकांमध्ये शेअर झाल्यामुळे आपल्याला नात्यांबद्दल माहिती असायची. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये एखाद्या एकत्र कुटुंबामध्ये चाळीस पन्नास जणं भावंडं एकत्र होणं हे काही कठीण नव्हतं, त्यामुळे एकमेकांची नाती समजायची. ते आता दुर्मिळ व्हायला लागलेलं आहे. आणि पुढच्या पिढीला आपल्या आधीच्या पिढींचा इतिहास हा कितपत माहीत होईल याबद्दल शंका निर्माण झालेली आहे. नातेसंबंधही दुरावत चाललेले आहेत. हे दोन विषय माझ्या मनामध्ये खूप दिवस घोळत होते आणि त्याच काळात माझ्या वाचनात दोन पुस्तकं आली, ज्याचा उल्लेख पुस्तकातही केलेला आहे. एक पुस्तक एक गोडजे गोडसे भटजी या गृहस्थाने लिहिलं होतं. आता गोडसे भटजी हा काही कोणी असामान्य कीर्तीचा किंवा कारकिर्दीचा माणूस नव्हता असं पुस्तकावरून कळेल. महाराष्ट्रात राहणारा एक अत्यंत गरीब ब्राह्मण, काळ आहे अठराशे सत्तावन्नच्या आसपासचा, आणि केवळ उपजीविकेकरता साधन म्हणून आणि उत्तरेमध्ये बरंच दानधर्म चालतात असं वाचनात आल्यामुळे किंवा ऐकिवात आल्यामुळे तो काशीकडे गेला आणि त्या प्रवासाचं त्यांनी वर्णन दिलेलं आहे. त्याच्यापेक्षा जास्त वर्णन त्यांनी लिहिलेलं आहे. झाशीमध्ये तो अडकला असताना झाशीची लढाई झाली आणि झाशीचा पाडाव झाला आणि त्या लढाईचं वर्णन त्यांनी लिहिलेलं आहे. खरं काय मला काही कळलं नाही की त्याला लिहायचं एवढं का उत्स्फूर्तता झाली किंवा का कारण झालं, पण ते वाचल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की हा अतिशय वेगळा अनुभव त्यांनी लिखित केलेला आहे, जो आपण इतिहासात कधी वाचलेला नाही आहे. आम्ही इतिहासात वाचलं ते कधीतरी आपण कोणत्या इयत्तेत आहोत त्यावेळेला चार ओळीत किंवा दोन पानात. दामोदर या आपल्या दत्तक पुत्राला झाशीच्या राणीने पाठीला बांधून घोड्यावरून तटावरून उडी मारली अशी गोष्ट आम्हाला सांगितली गेली. पण त्या पुस्तकात त्यांनी असं लिहिलेलं मी वाचलं की त्या मुलाचं वय त्यावेळेला चौदा होतं. आता चौदा वर्षाच्या मुलाला कोणी पाठीवर बांधून उडी मारली असेल ही काही शक्यता वाटत नाही. मग हे इतिहासात आलं कसं? दुसरं पुस्तक मी जे वाचलं ते रंगो बापूजी गुप्ते या माणसाचं.
या माणसाने सुद्धा, हा सुद्धा तसा काही कोणी मोठा कारकीर्द गाजवलेला माणूस नाही. हा माणूस ब्रिटिशांच्या काळात, म्हणजे ब्रिटिशांनी मराठ्यांच्या साम्राज्याचा पाडाव केल्यानंतर ब्रिटनच्या पार्लमेंटमध्ये जाऊन आपल्या कोल्हापूरच्या महाराजांच्या वतनाकरता भांडण केलेला हा माणूस, ज्याचा इतिहासात कुठे उल्लेख झालेला नाही. मी इतिहास वाचला त्याच्यातही उल्लेख नाही. आणि हा माणूस इतका लढला तिथे, बरं स्वतः शिक्षित असला तरी त्याला इंग्रजीचं ज्ञान नव्हतं. हा माणूस त्या काळामध्ये इंग्लंडला कसा गेला असेल, इंग्लंडच्या पार्लमेंटपर्यंत जाऊन कसा लढला असेल ह्याचं वर्णन त्यांनी केलेलं आहे. आणि केवळ आपल्या राजाचं राज्य खालसा झाल्यानंतर या ब्रिटिश लोकांनी त्याला काहीही तनखा किंवा वेतन दिलेलं नाही याच्याकरता भांडला. हे वाचल्यानंतर माझ्या डोक्यात निरनिराळ्या कल्पना निर्माण झाल्या की अशा आठवणी जर कुणी लिहिल्या गेल्या आणि बऱ्याच प्रकरणात किंवा बऱ्याच प्रमाणात लिहिल्या गेल्या, जी माणसं राजकारणात नाहीत किंवा ज्यांना राजकीय रंग नाही, अशा आपल्या केवळ आठवणी एखाद्या बातमीदारासारख्या लिहा, ज्याच्याबद्दल त्यांनी जजमेंटल असू नये की त्याच्याबद्दल आपलं मत देऊ नये. खरा बातमीदार कोण आहे की त्यांनी बातमी सांगावी, म्हणजे ती उगाचच चटकदार करण्याकरता त्याला काल्पनिक काही जोड करू नये. मला असं प्रामाणिकपणे वाटतं की अशा आठवणी जर सर्वसामान्य लोकांनी लिहिल्या स्वतःबद्दल, आणि सगळ्यांच्या आठवणी असतात, कोणाच्या आठवणी नसतात असं मानण्याचं काही कारण नाही. आपल्या आयुष्यामध्ये घडलेल्या घटनांचं केवळ वर्णन जरी केलं तरी मला असं वाटतं की पुढे गेल्यानंतर याचा उपयोग त्यावेळच्या अभ्यासकांना नक्कीच होईल आणि ज्याच्यामधून त्यांना राजकीय, सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक सर्व गोष्टींचं आकलन वेगळ्या पद्धतीने आणि खऱ्या पद्धतीने होऊ शकेल. हा माझा ठाम विचार आहे. आणि त्या दृष्टीने मी माझ्या बऱ्याच नातेवाईकांना, माझ्या मोठ्या नातेवा नातेवाईकांना, मित्रा लोकांना, नोकरीत असताना सहकाऱ्यांना सांगायचो, अरे लिहित जा, लिहायला काही पडत नाही. साहित्यिक मूल्याची चौकशी किंवा काळजी करू नका की आपल्याला साहित्यिक मूल्य किती असेल म्हणून. पण अशा आठवणी जर भरपूर प्रमाणात उपलब्ध झाल्या आणि काळाच्या ओघात टिकल्या तर त्याचा उपयोग नक्कीच पुढच्या संशोधकांना होईल, हे माझ्या मनामध्ये खूप दिवस होतं. आणि ही ज्या वेळेला माझी चर्चा चालू होती तर बऱ्याच जणांनी मला सांगितलं, अरे एवढी बडबड करतोस तर तू स्वतः का नाही लिहित?
आणि हे मूळ धरलं आणि खूप दिवस विचार करत होतो की लिहायला पाहिजे. आणि त्याला एक कारण चांगलं घडलं, ते करोनाचं. करोनाचा लोकांना फायदा झाला, तोटा झाला, मला मात्र एक फायदा झाला. क्वारंटाईनच्या काळामध्ये घरी अडकून पडल्यानंतर करायचं काय हा प्रश्न उभा राहिल्यानंतर मी लिहायला सुरुवात केली. लिहायला सुरुवात केली आणि तुम्हाला गंमत वाटेल, पहिला विचार आला की मराठीत लिहायचं. मराठी माध्यमात शिकलेलो आहे, कारकीर्द इंग्लिशमध्ये गाजवली असली तरी लिहायचं ते मराठीत लिहायचं. लाँग हँडमध्ये लिहायला सुरुवात केली, जुन्या डायरींमध्ये लिहायला सुरुवात केली आणि त्याला कुठलंही रूप नव्हतं, कुठलंही स्वरूप मनात नव्हतं, काय प्रकारे मी प्रेझेंट करणार आहे मला माहीत नव्हतं, कारण साहित्यिकाचा पिंडच नाही माझा. आठवणी लिहायच्या म्हणून मी आठवणी लिहायला सुरुवात केली. एक प्रकरण एक आठवण, त्याला क्रमवार पद्धतही नव्हती. पण नंतर एक सात आठ आठवणी लिहिल्यानंतर असं लक्षात आलं की अरे याच्यात जर मला आणखीन काही आठवलं तर लिहिणं कठीण आहे हाताने लिहिलेल्या याच्यामध्ये. दुरुस्ती करायची असेल काही, आणखीन काही माहिती मिळाली तर भर घालणं कठीण आहे, परत लिहायला लागेल. मग लक्षात आलं की आपल्याकडे संगणक आहेत आता, त्याच्यावर जर लिहिलं गेलं तर हे एडिटिंग करण्याचं काम, दुरुस्तीचं काम सोपं होईल. मग शोध सुरू झाला मराठी फॉन्ट करता. आणि त्यावेळेला म्हणजे ही फार जुनी गोष्ट नाही, करोना म्हणजे एकोणीस सालची गोष्ट आहे. माझे मित्र सतीश गोरे आहेत इथे आता, ते संगणकात काम करतात. त्यांच्याशी चर्चा केली की असा कुठला फॉन्ट आहे का. त्यावेळेला एवढा फॉन्ट असा चांगला आला नव्हता, ज्या फॉन्टमध्ये आपली जोडाक्षरं व्यवस्थित लिहिता येतील असे फॉन्ट नव्हते त्यावेळेला. तसेच माझे मोठे बंधू डॉक्टर गाडगीळ, त्याचाही बऱ्यापैकी अभ्यास आहे याच्यावरती, तर त्यांनी मला दोन गोष्टी सुचवल्या आणि त्यातून मला या गुगलच्या फॉन्टचा शोध लागला. आणि एक पंधरा वीस दिवस झटापट केल्यानंतर बऱ्यापैकी मला त्याच्यामध्ये गतीही प्राप्त झाली आणि मग मी सगळं लिखाण माझं लिहिलं. याच्यामध्ये एक गोष्ट सांगू इच्छितो, सबंध लिखाण करताना मला कधीही कुठेही असं जाणवलं नाही की आठवत नाही. लिहायला लागल्यानंतर आठवणी ताज्या होत गेल्या. माझ्याकडे कुठल्याही प्रकारचं टिपण नाही, नोट नाही, मला डायरी लिहायची सवय नाही, कारण लिखाणाचा पिंडच नाही. आणि आश्चर्य वाटेल की कुठलीही नोंद नसताना एक टाकी मी हे लिहून काढलं सगळं. आणि म्हणून मला असं वाटतं, हे खरं माझं तुम्हाला अपील आहे, विनंती आहे की माझ्या पुस्तकातून जर तुमच्यापैकी थोड्या लोकांनी जरी स्फूर्ती घेऊन लिहायला सुरुवात केलं तर मला वाटतं माझ्या पुस्तकाचं चीज झालं असं मला वाटेल.
हे त्याच्यामागचं खरं म्हणजे लिहायचं का याच्यामागची ही माझी भूमिका आहे. आणि मला खरंच असं वाटतं इथे साहित्यिक मोठे आहेत, ते आपली मतं मांडतीलच, पुस्तकाबद्दलही सांगतीलच, पण मला अजूनही वाटतं की लोकांनी लिहावं, खूप लिहावं, लिहायला सुरुवात करावी. आपली जी परंपरा आपण जी पाच सहा हजार वर्षाची सांगतो ही आपल्याकडे केवळ या यांनी आलेली आहे, पूर्वी श्रुती आणि स्मृती याच्यामुळे. हे लयाला न जाताना आपल्या पुढच्या लोकांना कल्पना तरी यावं की आपल्या लोकांनी काय व्हावं. आणि याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट घडली. माझ्या आजोबांनी, हा काळ आहे अठराशेच्या शेवटचा, त्यांनी काही डायरीमध्ये टिपणं लिहून ठेवलेली आहेत. माझे आजोबा वकील होते, प्रथितयश वकील होते, पण त्यांनी काही गोष्टी लिहून ठेवलेल्या आहेत, ज्याचं नंतर माझे बंधू आहेत तिथे श्री गाडगीळ, अरविंद गाडगीळ, त्यांनी एक पुस्तक रूपाने तयार केलं. आणि ते वाचताना माझ्या लक्षात आलं की अरे ही माहिती आपल्याला दुसरीकडनं कुठे मिळाली नसती, ही केवळ त्यांनी लिहून ठेवली, मला आज कळती आहे. त्यावेळचं जीवनमान, त्यावेळची राहणीमान, त्यावेळची त्यांची शिक्षणाकरताची ओढ आणि किती कठीण परिस्थितीत त्यांनी केलं. आणि हे ज्या वेळेला मी वाचलं, आणि माझ्या वडिलांनी थोडं लेखन केलेलं आहे, डॉक्टर असून पेशानी त्यांनीही लेखन केलं, त्यांच्या पुस्तकाचं नाव आहे आमच्या वेळी, गोष्टीरूपाने लिहिलेलं आहे. त्या दृष्टीने मला हे परत परत जाणवतं आणि म्हणून मी तुम्हाला परत विनंती करतो किंवा माझी रिक्वेस्ट आहे, लिहित जा, लिहायला सुरुवात करा, आठवणी लिहा, त्याला कुठलाही रंग देऊ नका, राजकीय कुठलाही रंग देऊ नका, आपल्याला जे आठवतं लिहा. आणि ते जर झालं तर खरं माझ्या लिखाणाचं चीज झालं असं मला वाटतं. एवढंच माझं मनोगत आहे. धन्यवाद.